शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी कधी चालू होणार असे बरेचसे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारले जात होतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आता ई पीक पाहणी त्या ठिकाणी चालू झालेली आहे आणि ई पीक पाहणी करताना कोणती काळजी आपण त्या ठिकाणी घ्यायची आहे तर याची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Sawant, तुम्ही बघत आहात Royal Sheti. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी कधी चालू झाली आणि कधीपर्यंत ती त्या त्या ठिकाणी आपल्याला ई पीक पाहणी ही शेतकरी स्तरावर करता येणार आहे, तर हे मी तुम्हाला अगोदर सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी ही आपल्याला आता एक ऑगस्टपासून त्या ठिकाणी शेतकरी स्तरावर चालू करण्यात आलेली आहे. एक ऑगस्टपासून ई पीक पाहणी आपण आपल्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, एक ऑगस्ट ते आपल्याला त्या ठिकाणी चौदा सप्टेंबर या कालावधीमध्ये ई पीक पाहणी करण्याचं त्या ठिकाणी ॲप आपल्याला त्या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे. मध्ये आपल्याला ई पीक पाहणी करून घेणे गरजेचे आहे. ई पीक पाहणी का करणे गरजेचे आहे तर हे आपण समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी यासाठी करायची आहे की आपण जे शेतात पीक पेरलेलं आहे तर ते आता आपल्याला आपणच स्वतः पीक पेरा त्या ठिकाणी नोंदवणार आहे. कारण पहिल्याने कसं व्हायचं की आपल्याला तलाठी जे आहे तर ते आपला पीक पेरा त्या ठिकाणी नोंदवायचे. आपण जे पीक भरवलेलं आहे तर त्याचं नोंदणी त्या ठिकाणी तलाठी गावामध्ये येऊन त्या ठिकाणी करायचा. पण आता त्या ठिकाणी डिजिटल स्वरूपात काम झालेलं आहे. आपण बघतोय की तीन वर्षापासून आपल्याला ई पीक पाहणी ही स्वतः करायची आहे आणि ती स्वतः करण्यात येत आहे. त्यामध्ये ई पीक पाहणी ॲप त्या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे. ई पीक पाहणी ॲपचं दरवर्षी व्हर्जन त्या ठिकाणी अपडेट आपण त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी घेऊन येत आहे. मग अशा पद्धतीने ई पीक पाहणी आपल्याला त्या ठिकाणी पार पाडायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी ही कशा पद्धतीने करायची आहे तर यावर आपण सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवूया. पण जे शेतकरी पाठीमागच्या वर्षी ई पीक पाहणी केलेले आहे त्यांना तर माहीतच आहे ई पीक पाहणी कशी करायची. आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याकडून कोणी का कोणाकडून का होईना पण ई पीक पाहणी त्या ठिकाणी करून घ्या. तर का तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी जर केली नाही तर आपला पेरा हा कोरा धरण्यात येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपण पीक विमा भरलेला असेल तर तो मिळणार नाही. त्याचबरोबर आपण अनुदान जर एखाद्या वेळेस अतिवृष्टी झाली किंवा आपल्याला त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान त्या ठिकाणी जर मंजूर झालं तर आपल्याला येणारं म अनुदान आहे तर ते आपल्याला पीक पेऱ्यानुसार दिलं जाऊ शकतं. मग ते दिल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या पेऱ्यावर पीक पाहणी जर केलेली नसेल तर मग आपल्याला त्या ठिकाणी अनुदानापासून वंचित राहावं लागेल. अशा बऱ्याचशा समस्या त्या ठिकाणी आपल्याला उद्भवतात. त्याचबरोबर आपल्याला पीक कर्ज जर घ्यायचं असेल बँकांकडून तर ते सुद्धा आपल्याला पीक पेरा असावा लागतो. तर आपल्याला त्या ठिकाणी आपलं जे शेत आहे तर ते पडीत समजलं जातं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पीक पाहणी ही करणे गरजेचे आहे. पीक पाहणी करताना शेतकरी मित्रांनो, प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला ई पीक पाहणी व्हर्जन हे फोर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी ॲप इन्स्टॉल करून आपल्या शेतीचा गट नंबर त्या ठिकाणी नाव निवडून आपण ई पीक पाहणी करतोय. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ई पीक पाहणी करताना आपण शेतामध्ये एक पेरलेला आहे, आपण एक पीक पाहणी दुसऱ्या पिकाची करतोय असं त्या ठिकाणी होता कामा नये. कारण शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी पीक विमा भरलेला असतो. पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये एक पीक असतं, पीक विमा एका पिकाचा असतो. मग त्या ठिकाणी आपलं जर ते पीक पेऱ्यानुसार जर पीक विमा आला तर आपलं पीक जे मिळतं जुळतं होत नाही, मग त्यामध्ये पीक विम्यापासून आपण वंचित राहू शकता किंवा पीक विमा हा आपला रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पीक पाहणी करताना आपण ध्यानपूर्वक करा, कोणतं पीक आपण त्या ठिकाणी पेरलेलं आहे, जी खरी माहिती आहे, सत्यता आहे, तर तिच्याच आधारे आपण ही पीक पाहणी करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.